आई, या आली भाजी एक नंबर आहे. अशी भाजी मी कधीच खाल्ली नाही. ताज हॉटेलला पण नाही अशी भेटत भाजी.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
अरे फादर, चल लवकर, तिकडे मथुर ना बकासूरची शर्यत लागणार आहे.
काय ग, जाऊ का?
अहो बुवा, तुमचा पाय दुखतो ना, बैल अंगावर आला तर तुम्हाला पलता येईल का?
आई, तिथं बिर्याणी पण वाटणार आहे.
बुवा, लवकर चल, बिर्याणी संपल.
आई, उद्या प्रपोज डे, कॉलेजला माझ्या एक पोरगी आहे. काय आई, अख्खी भाजी खराब झाली.
अरे लेका, असा तोंडावर नाही बोलायचा. तुझी बायको येईल ना तरी तुला समजल. पप्पाच बघ कसं गपचूप जेवतन.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला मी.
आई, तुला आता या भाड्याच्या घरात राहायची गरज नाही.
अरे माझ्या लेका, मला माहित होता एक दिवस तू पक्का मोठा श्रीमंत माणूस होशील.
अरे नाही आई, तीन महिन्याचा रूम भाडा दिला नाही ना, म्हणून घरमालक रूम खाली करायला सांगतो. आई, आई, मला लगीन करायचे.
काय आहे? कशाला?
लय एकटा एकटा वाटताय.
ठीक आहे, मग बघू.
मला पण लय एकटा एकटा वाटतंय.
बुवा, मराच आहे का तुम्हाला माझ्या हातातल्या?
अरे उघड ना, मी मजाक करीत होतो.